हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आवरून चाललेलो आहोत मैत्रिणीच्या घरी, येस मेघाच्या घरी. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं, तरीसुद्धा Megha Mrs Maharashtra third runner-up म्हणून विन झालेली आहे आणि तिचं भरपूर आम्ही कौतुक केलं आहे. खूप वेळा आम्ही भेटलोसुद्धा होतो, पण पर्सनली आम्हाला घरी जाऊन तिला भेटायचं होतं. पण काय झालं, तीही त्यावेळेमध्ये बिझी होते. त्यानंतर संक्रांती आली आणि काय झालं, हळदी कुंकामध्ये सगळेच बिझी होऊन गेले. म्हटलं निवांत तिला जाऊन भेटता येईल आणि आज सगळ्यांना वेळही होता आणि खूप दिवस झाले होते, तर म्हटलं की मैत्रिणीला भेटायलाच हवं नाही का. अशा जेव्हा गोष्टी होतात ना, एकमेकांचं कौतुक करायलाच हवं, कारण या गोष्टी अचीव करणं ही काही सोपी गोष्ट नसते. आणि एकमेकांचं कौतुक करणं, एकमेकांना भेटणं, यामुळं काय होतं, एक प्रकारचं प्रेम वाढतं आणि मोटिवेशनसुद्धा मिळतं. तर फिरतं छान छान आवर. सकाळपासूनचं शेड्यूल सांगा सगळ्यांचे. हेक्टिक शेड्यूल.
आम्ही सकाळी योगाला गेलो, तिकडनं आले.
आणि त्याच्यानंतर आता उपासनेला जाऊन आले.
त्याच्यानंतर हो तिकडे तिकडे जाऊन आमच्या योगामध्ये ते सर आहेत सगळे नाही का,
आणि हिचा तर विचारूच नका.
नहीं, मैंने मना कर दिया, रहने दो.
शिल्पा सगळे टीचर होते ना योगामध्ये. सकाळी म्हणजे मॅडम नाश्ता करायला जाऊया आपण, म्हणलं हो, माझे मिस्टर करे.
हे नंतर केलं ना तुम्ही पण आवडतं.
मस्त वाटतंय का हे ना?
डिफरंट काहीतरी. हॅलो.
चहा, मेघाच्या घरी संध्याकाळचा चहा घेतोय तिच्या बाल्कनीत बसून. व्ह्यू जरा दाखव ग, इतका सुंदर व्ह्यू.
इकडनं समोर सिंहगड दिसतो.
आणि मेट्रो सुद्धा सुरू होईल म्हणले होते ना ते.
हा, मेट्रो सुद्धा. येस.
मस्त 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 मसाला टी घेतोय आम्ही.
बघ लागतं का नाही तर मग बाबाचा.
चहा चहा थंड होईल घे.
अरे एक मिसिंग आहे ना, त्याला लागते का बघ.
काय काय मिसिंग आहे?
काय म्हणली?
चहाचा कप.
नाही झालं की.
अच्छा, झालं का?
तू दोघी तू
अच्छा, तुला इथे पण क्रॉकरीसाठी स्पेस मिळाला.
हो.
ओपन कसं करायचं इथे बाथरूम.
इथे मग मिक्स ठेवलंय मी.
थांब.
हे कुठलं?
मिसेस महाराष्ट्राचं हे.
काय शाईन करतोय तो.
बघ ना. हा हा, मस्त मस्त.
हे मिसेस इन्स्पिरेशनलचं.
वाव, खूप सुंदर ग.
आणि हे मिसेस ब्युटी विथ पर्पज.
अरे वा.
हो, हे सगळ्यात प्रेस्टिजियस होतं अवॉर्ड आमच्याकडे.
हो मस्त.
हा.
आणि हे ते बेस्ट लुक बेस्ट ड्रेसचं.
तो ते पाहिलंय ते व्हिडिओ मध्ये.
हा, तो व्हिडिओ सगळ्यांना खूपच आवडतो तो, म्हणजे लकीली छान झाला तो व्हिडिओ वेगळाच.
हो, खूप मस्त आहे तो ॲक्च्युली. हो, तो ड्रेस पण छान होता ॲक्च्युली.
हा, आणि तो व्हिडिओ पण खूपच वेगळा झाला ना असा.
हा, मस्त मस्त होता तो व्हिडिओ.
आणि ही ट्रॉफी.
हे छान आहे, मस्त. कसं वाटतंय मेघा? हा, चार चार क्राउन्स. हा, मस्त ना?
मस्त छान वाटतं.
प्राऊड फील होत असेल स्वतःलाच. चला, हे या वयात आपण अचीव केलंय जे तुझं स्वप्न होतं, तू म्हणत होतीस ना खूप कराय.
म्हणजे जेवढे एफर्ट दिले ते वर्थ वाटतात आता ना.
हो ना, आणि तुला करायचंच होतं, मध्ये गॅप पडला आहे ते काय रिस्पॉन्सिबिलिटी.
हो, आपण खरंच ना, म्हणजे जेवढे हे करतो त्याच्यासाठी मेहनत घेतो,
आता वेळ काढलीस.
खरंच.
ते तेवढं वर्थ झालं की आपल्याला पण छान वाटतं ना,
मस्त मस्त.
नाही, खूपच सुंदर.
कारण खरंच खूपच त्याचं हे होतं.
मस्त मस्त. चला, खुश मेघा, हा? मेहनतीचं फळ मिळालंय बाळा.
हो, ठीक आहे, तुमच्या सगळ्यांमुळेच मिळाले.
अरे असं नाही, तुझी मेहनत खूप, आमच्या काय शुभेच्छा आणि
खरंच आमच्या शुभेच्छा होत्या.
मेहनतीसोबत सगळ्यांच्या शुभेच्छा असणंही खूप जरुरी आहे.
हो ना, हो.
हा हो का, ते नाही आले ना ग तिथे?
मेघा काय करती आहेस? काय काय आहे? बापरे, इतकी व्हरायटी.
काही नाहीये.
इडली फेमस आहे इकडची.
हा, मी ऍक्च्युली एक हा आयटम किटीला ठेवणार होते, पण आज म्हणलं चला जाऊ द्या, रिपीट झाला तरी चालेल.
होय का? काही हरकत नाही, सगळे नाही आहेत, आम्ही ते रिपीट केलास तरी काही हरकत नाहीये.
म्हणूनच तुमच्यासाठी स्पेशल नाही तरी काहीतरी वेगळं पाहिजे ना.
चालेल रिपीट. आता जयाला सुचवायचंय, म्हणजे जया, जया नेक्स्ट किटी तुमच्याकडे आहे मॅडम.
कचोरी नेहमी असतंय ग तसंच, मग त्यापेक्षा हे काहीतरी वेगळं होईल असं विचार केला.
अरे अजून सोपं होईल.
हे गिफ्ट
मेघाला मी कॉल करून म्हणणार, मेघा तू काय फेमस आहे ते आण माझ्याकरता, माझ्या किटी करता.
चटण्या मी तिकडेच ठेवल्या.
आशाला म्हणणार तुझ्या हाताचं काय फेमस आहे ये बनवून.
मी पण येईन मला
चटण्या तिकडे
तू ठरव तरी आधी, सगळे आहेत रेडी.
रेड हॉट पिंक म्हणजे असं शेड ना
हो हो,
हो,
ह्याच्यात
येस येस, तो हॉट पिंक.
ते तू हॉट पिंक मला दिलेला हॉट पिंकच आहे.
येस.
हा, तो हॉट पिंक आहे.
हो हो हो. छान आहे. हा हा, आठवलं आठवलं आठवलं.
त्या साईडला, त्या साईडला.
ओके.
ते आता रिसेंटली ओपन झालंय, तर त्याच्यात ते केळीच्या पानावरती देतात ते लोक.
ती पण मेघा छान आहे नाश्ता, सगळं वेगवेगळ्या ठिकाणाहून मागवलंयस काही जे काही फेमस आहे ते.
आवडला सगळ्यांना? येस. हो हो, म्हणलं नेहमी सारखं कॉमन नको व्हायला, तेच ते आपण खातो ना, थोडं काहीतरी वेगळं.
मस्त मस्त.
तुम्ही हे टेस्ट केलं का? हे नेहमी वेगळं आहे, ते टेस्ट करा.
नाही, थांब थांब, अजून करायचं आहे टेस्ट.
आपली पोच.
होतं जीवनाचा सारांश.
तुझं झोपली का?
अगं मध्ये आम्ही ते ह्याला गेलतो ना, म्हणलं ना तुला ते माझ्या ह्याची आम्ही काय म्हणतात मिसेस महाराष्ट्राच्या आम्ही गेलो होतो ना, तर तिकडं अगं ते माहित नाही यांनी ते नाव तर फार सांगितले ते आता ह्याचे काय म्हणतात ते स्टोनच आहेत आपले, ते काय स्पेशल हे स्टोन आहेत म्हणे असं म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या नावाने घेतले.
आपण हे सगळे घालून फोटो काढूया ना.
येस. हा यार, लवली.
मस्त दिसतंय.
येस.
म्हणजे मेघाला आम्ही क्राऊन घालून फोटो काढायला लावलाय. म्हणजे तो तसा टेबलवर ठेवला होता, त्याच्यापेक्षा असा अजून छान दिसतोय घातल्यानंतर.
छान दिसतोय.
बसायला पण खूप छान.
हो ना, हो, मस्त मस्त.
मिसेस महाराष्ट्राचं क्राऊन आहे, फोटो काढताना
ठीक आहे. आम्ही एकदम छान छान असे फोटो काढले.
तो फोटो काढता येतो, हेच खूप आहे आपल्यासाठी.
हे तर खरं आहे.
मेघा, आवडले की नाही बाबा तुला फोटो?
जमलं नाही आयुष्य.
हे बघ इथं. गेलं का मेघा?
अरे देवा,
आपण एडिट करून टाकू.
असं.
हे
कुठे काढायचं?
ठीक आहे ग, ठीक आहे, ठीक आहे.
इथे बसून काढायचं का? सगळेजण असं करू.
येस.
शिल्पा, भेटणं भेटणं झालं. हा, मग काय
येस.
हो.
झालं एकदा. किती दिवस झाला आम्हाला भेटायचं होतं.
फायनली.
फायनली झालं आपलं एकत्र.
फायनली येस. मस्त मस्त मजा आली. 9:30 वाजलेत.
किती फास्ट जातो ना यार नेहमी वेळ आपला.
वेळ. चला आता सेल्फी जाता जाता घे बाई घे.
कोणतं स्टँडर्ड जाता जाता एक या सगळेजण या शिल्पा.
छान आहे. बाहेरचं इंटेरियर झालं नव्हतं ना तेव्हा वास्तुशांतीच्या वेळेला.
हा
मस्त
छान आहे. हा
हे छान वाटतंय. हो,
ते बेंच ऐवजी.
चला 9:30 वाजले, तुझ्या शाळा आहे मुलांची, पळतो आम्ही.
मलाही आवडलं ते. मस्त.
लागली होती काय?
चल मेघा, बाय.
चल बाय, गुड नाईट.
छान वाटलं भेटून. Thank you.
Thanks to you की तुम्ही आले, एवढं छान वाटलं ना खरंच मस्त. असं खरंच ना सारखं हो यार, येत नाही यार तुम्ही लोक असं खरोखर.
भेटू भेटू ग बाई. आता काल परवाच भेटलोय आपण, तर असं वाटतंय की
तरी सुद्धा
हो,
किती गप्पा सुरू
इतक्या गप्पा
म्हणजे किती
आहे.
होतात.
2च दिवस झाला भेटून आम्ही.
आणि मन नाही भरत आहे अजून पण खरोखर.
नाही भरत आहे गप्पा सगळ्यांसोबत.
गप्पे तर संपणार नाही आहेत.
असं वाटतं परत कधी येताल तुम्ही.
ते स्पेशल इफेक्ट्स टाकते ना मी. छान केले पण खूप.
हां.
तू तो ना खूप मस्त.
चला, नेहमीप्रमाणे 10 वाजले मॅडम.
येस.
घरातनं बाहेर पडायचं म्हटल्यानंतर 10 काय चुकत नाही. नशीब सगळं आवरून गेलो होतो आम्ही. तर नाही नाही, मला बराच उशीर झालाय आणि उद्या मुलांची शाळा, सकाळी 6ला उठते, तरीसुद्धा आता लंचची थोडीफार तयारी करणार आहे. म्हणजे इझी होतं सकाळी ना, अशी बॉडी एवढी ॲक्टिव्ह नसते, एकदम स्लो होऊन जाते. उठल्या उठल्या 10-15 मिनटं काय करावंसंच वाटत नाही. चला आलो घर. हाय, असं रोज काय ना काहीतरी सुरू आहे. आणि चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटू अशाच छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. बेल वाजली नाही, मुलं झोपली असतील.